हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, आज आहे एक तारीख, एक मे. तर आज निकालाचा दिवस होता बघा. तर मुलांचा निकाल निकाल आलेला आहे. तर बघू शकता, मस्त मस्त मार्क पडले बघा मुलांना. ते बघू शकता, अ टू अ टू, ब वन ब वन, मस्त असे मार्क पडलेले आहेत. सातवीला होता, आता आठवीला गेला बघा माझा मुलगा मोठा. आणि छोट्या मुलाचं आहे, तर त्याला पण ब वन ब टू पडलेले आहे, बघू शकता. तर लहान आपण पाचवीला गेला आहे यावर्षी. तर आता पंधरा जूनला शाळा उघडायची बघा. तर मोठा मुलगा जाईन आता आठवीला आणि छोटा जाईन पाचवीला. तर.